मंडळी, मी समीक्षा, ही माझी मैत्रीण सुलभा जाधव, लहानपणापासूनची मैत्रीण.
ही नाही नाही, ही येडी येडी येडी.
आज मी तिच्या गावी आले, गणपतीपुळ्यापासून 2 किलोमीटरवरती भगवतीनगर, निवेंडी भगवतीनगर, तिथे भगवतीनगर निवेंडी इथे आता माझ्या मैत्रिणीच्या घरी मी आले.
भगवती नगर.
खूप छान ठिकाण, थंड हवेशीर झाडांच्या मधोमध हे घर आहे त्या मैत्रिणीचं माझ्या. बघा कशी आता घरी जाण्यासाठी उत्सुकता झालेली आहे. पेटीची पॅकिंग चालली की काय आंब्यांची?
होय.
गेल्या वर्षी मी इथे आंबे घेतले होते, आठवते का? एक पेटी घेऊन गेली होती संध्याकाळची.
हो, माहित आहे, माहित आहे.
आता काय दर आहे हो आंब्यांचा?
हो. आता 3000 रुपये पेटी आहे.
किती?
3000 रुपये.
3000 रुपये 50 पान आंब्यांची,
5 डझन, 6 डझन.
6 डझनची. मग 6 डझनचे काय?
6 डझन पण तेवढीच आहे आणि 5 डझन पण तेवढीच.
आणि 5 पण 3000 म्हणजे शेकडा किती?
शेकडा नाही आमच्याकडं.
नाही, पेटीचा आंबा चांगला आहे ना?
नाही, पेटीचा. आंबा चांगला आहे.
अरे इथे विहीर पण आहे बघा. हीच साईज आहे ना आंब्यांची?
हा, हीच साईज, 7, 7 आणि 5.
होय काय? दिवसाला किती हो जातात पेट्या तुमच्या?
नाही, दिवसाला नाही आमच्या.
मग असं तरी कधीपासून सुरुवात झाली?
म्हणजे आंबा होईल तयार तेव्हा 8 दिवसांनी. 8 दिवसांनी. हे आता एप्रिलला चालू होईल आता.
एप्रिलला चालू झाली.
हा. हो, एप्रिलला आंबा चालू होणार. हो.
गेल्या वर्षी मी तुमच्याकडून 5 डझनची घेतली होती, एक पेटी घेतली तेव्हा किती 3500 रुपये होता.
हो, इथून दिले तुम्हाला, माहिती आहे मला. हो, दिले. हो.
हां, पण आंबा चांगला आहे काय? आता पाऊस इकडे पडला नाही ना?
पाऊस कमी झाला इकडे.
नाही ना?
हा, कमी झाला.
तुम्ही काय इकडे हे पण करताय काय? नर्सरी पण आहे तुमची?
हो, नर्सरी आहे थोडी छोटीशी.
हां हां. मैत्रिणीकडे आली होती ना रत्नागिरीला.
होय काय?
हां, गेल्या वर्षी पण आले होते आणि ह्या वर्षी पण. तर आता मी मैत्रिणीचं घरी आली होती, तर म्हटलं चला ह्यांना भेट देऊया.
हा हा.
गेल्या वर्षी आंबे घेतले होते यांच्याकडून. तुमचे हेच आंबे खेडवरून गुजरातला गेले.
हा. हो.
हां, माझ्या मुलगा आहे ना मोठा तिकडे नोकरीला, इंजिनियर, तर तो घेऊन गेला होता ते एक पेटी.
हा हा हा, बरोबर. हा हा.
छान निघाले आंबे, सगळ्या साहेबांनी खाल्ले.
हा, म्हणजे 5 झाडं आली.
म्हणजे 100 झाडं घेतली, त्यातली 5च झाडं आली आणि मग ते 5 झाडांचे हे आंबे.
5च झाडं आली, हो. या 5 झाडांचे आंबे.
मग आता तुम्ही मे महिन्यात कसं करणार आहात? तेव्हा आहेत आंबे?
नाही, आता संपेल हा, एंडिंगला आंबा संपून जाणार हा थोडासा इथे.
हां,
हा, एप्रिलला संपणार.
हे पर्यटक लोक पण येत असतील ना तुमच्याकडे घ्यायला आंबे?
पर्यटक येतात शनिवार रविवार आले तर.
हां हां.
गणपतीपुळ्यामध्ये भरपूर येतात, इथे कमी येतात गावामध्ये.
मग गणपतीपुळ्यापासून हे गाव किती लांब आहे?
तरी इथून 2.5 किलोमीटर.
2.5 किलोमीटर.
हो.
तुम्हाला असं तुम्हाला तुमच्या आंब्यांची काय ॲडव्हर्टाईज करायची आहे काय?
मला नाही ॲडव्हर्टाईज नाही आता करायची, आंबाच कमी आहे म्हटल्यावर काय ॲडव्हर्टाईज करणार.
<laughs> नाही, आता नाही करू शकत, पण पुढच्या वर्षी घेऊ शकतील लोक ना आंबे.
<laughs> पुढच्या वर्षी बघ. हा हो.
मग आता सांगू शकता तुमचा फोन नंबर कुठे आहे ते?
हा, पण पुढच्या वर्षी निसर्ग आहे शेवटी.
ओके.
आंबा येईल त्याच्यावर आहे सर्व.
हां, हो, ते पण बरोबर आहे.
नाही आला, मी तुम्हाला नंबर दिला, मला फोन करणार.
आता माझ्या गावी घरी पण ना खेडला आंबाच नाही जवळपास, लांब अशा खेडेगावात वगैरे भेटला तर.
हा. हो ना. नाही, आंबाच नाही, रायवळ बी नाही हो.
नाही नाही, होय, रायवळी पण नाही.
रायवळचा पण आंबा नाही आलाय.
हं. गेल्या वर्षी किती आंबे विकला तो?
गेल्या वर्षी एक 300 पेटी विकली मार्केटला, वाशी मार्केट.
300 पेटी वाशी मार्केटला?
हा.
हं, हं.
घरपोचला एक 50 पेटी दिली.
हां
हा, पर्यटक किंवा असे घरपोचला येणारे लोक ओळखीचे.
हां हां.
माझं नाव यश कदम.
तुम्ही काय आंबे विकता काय हे?
हो हो.
कसे देता पेटी?
आता सध्या चालू आहे 2500 3000.
3000, 2500.
येते. हो.
पण आंब्यांची साईज असेल ना त्याप्रमाणे?
आंब्याची ही 5 डझन आहे.
ही 5 डझन.
ही ही मोठी साईज.
मुलाखत घेत.
हां
ही 5 डझन आहे.
हां.
त्याच्यापेक्षा ही छोटी 6 डझन.
6 डझन. हां.
हा, आणि त्याच्यापेक्षा छोटी म्हटलं तर ही 7 डझन.
ही सात, ही सात देते.
7 डझन.
हो
हां. मग तुम्ही नेहमी असा व्यवसाय करता आंब्यांचा?
हो हो हो, दररोज.
हा, सीझनला.
तरी किती तुमच्या जातात पेट्या?
तरी यंदा कमी आहे आंबा, वातावरणामुळे जरा यंदा कमी आहे असं आहे.
हां हां. गेल्या वर्षी किती गेले पेट्या तुमच्या?
गेल्या वर्षी पण थोडासा प्रॉब्लेम झाला होता, पाऊस पडला मध्येच.
इन्कम टॅक्स आहे बाबा.
हां
पाऊस झाला मध्येच, डबल फूट झाली, त्याच्यामुळे आंबा तेवढा धरला नाही.
हां हां. मग तुमच्या इथे पर्यटक लोक पण येतात का घ्यायला, का तुम्ही मुंबईला वगैरे पाठवतात?
पर्यटक लोक गणपतीपुळ्यामध्ये आपण देऊ शकतो, म्हणजे गणपतीपुळ्यातले पर्यटक ओळखीने येतात ना, त्यांना आपण नेऊन तिथे
हां, त्यांना देता.
तू कुठे राहतो?
देतो.
बाहेर पण जातात का आंबे तुमचे?
तू कुठे राहतो?
हो, बाहेर अगदी माझी पेटी लास्ट गेल्या वर्षी अमेरिकेपर्यंत गेली होती.
अरे, हे काय केलं रे? मिरच्या काढल्या सगळ्या?
कुठे?
अमेरिकेपर्यंत.
अमेरिकेला पण गेले तुमच्या पेट्या?
होय होय.
बापरे.
इथे फॅमिली होती, ती
अरे, लावलं
हां.
गणपतीपुळे आलेली, ती घेऊन गेली.
कुठं ना रे?
<laughs>
गणपतीपुळ्यापासून किती लांब आहे हे तरी?
तिकडे लावली ती काय
काय?
हे आंब्या तुमचं गाव?
हे हे एक 6 किलोमीटर आहे.
हां, 6 किलोमीटर.
हो, 6 किलोमीटर.
म्हणजे निवेंडी ना ही?
हो, निवेंडी निवेंडी.
ओके. स्वतःची झाडं आहेत का बाहेर घेतलात आहे तुम्ही?
ही अर्धी स्वतःची आहे आणि दोन बागा दुसऱ्यांच्या कराराने घेतलेली आहे.
हां, घेतले.
हो.
तरी मग त्या बागांमध्ये किती झाडं आहेत आणि किती झाडं आंबे आले?
आणि ते आमच्या बागेतला पण आंबा मोठा आहे.
एका बागेमध्ये एक 35 एक झाड आहेत
तो मोठा आहे. त्या
हां
आणि दुसऱ्या बागेमध्ये एक 25 एक आहे
त्या मोठ्या कलमावर झालाय काढायला, बघितला मी.
हां
आज सकाळी काजू काढायला गेलो तेव्हा.
असं, आणि बाकी स्वतःचे आहेत.
हां. काय मग त्याची सगळ्या झाडांना आलेत का आंबे?
हो, थोडे थोडे सगळ्याच झाडांवर आहे.
हा काय. <laughs> आंब्यांची पॅकिंग झालेली आहे.
ठीक आहे, काय ते
आता आम्ही हे घेऊन चाललो रत्नागिरीला आंबे.
तुझे आंबे देत
हा, आता सुष्मित घेऊन चाललाय बंटी. चला, आता आम्ही आंबे घेतलेले आहेत. आता जाऊन रत्नागिरीला ते पिकले की खाणार. ज्यांना ज्यांना कुणाला खायचे आहेत ना त्यांनी इथे येऊन आंबे घेऊन जा.